नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता जून ते सप्टेंबरच्या दरम्यान संपूर्ण राज्यामध्ये या वर्षी पावसाळ्यात होणार पाणीच पाणी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता या वर्षी जून ते सप्टेंबरच्या दरम्यान संपूर्ण राज्यामध्ये पावसाळ्यात होणार पाणीच पाणी. पण या वर्षी जून ते सप्टेंबरच्या दरम्यान संपूर्ण राज्यामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये या वर्षी जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान होणार आहे पाणीच पाणी. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की या वर्षी जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान संपूर्ण राज्यात पावसाळ्यात होणार पाणीच पाणी. पण या वर्षी जून ते सप्टेंबरच्या दरम्यान असं काय घडणार आहे की ज्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये या वर्षी जून ते सप्टेंबरच्या दरम्यान होणार पाणीच पाणी. या प्रश्नाचं अचूक उत्तर आता जाणून घेऊया. बघा मित्रांनो, आपण राहतो आशिया खंडामध्ये आणि आशिया खंडातील दक्षिण आशिया हा आपला असणारा निवासस्थान. तर इंडियन मेट डिपार्टमेंट म्हणजे हा भारतीय हवामान खातं यांनी काय केलं की आपले नजीकचे जेवढे देश आहेत म्हणजे दक्षिण आशिया खंडातील कोणते कोणते बरं, तर याच्यामध्ये अफगाणिस्तान आहे, पाकिस्तान आहे, भारत आहे, भूटान आहे, बांगलादेश आहे, म्यानमार आहे, मॉरिशस आहे, मालदीव आहे आणि श्रीलंका. तर या देशांना एकत्रित करून दक्षिण आशियामधील फोरकास्ट म्हणजे हवामानाचं भाकीत करणारी संस्था निर्माण केली.
आणि या संस्थेची मीटिंग नुकतीच संपली एक मेला आणि त्यांनी जो अहवाल दिलाय त्या अहवालानुसार जे अल्निनोची परिस्थिती आहे ती परिस्थिती आपल्याला जून महिन्यात निवळताना दिसेल आणि जून महिन्यात लानिना सुरू होईल. यामुळे आपल्या संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला चांद्यापासून बांद्यापर्यंत भरघोस आणि जबरदस्त पाऊस या ठिकाणी मिळणार आहे. दुसरीकडे मित्रांनो त्यांनी असंही सांगितलं की हिंद महासागरामध्ये जो आयोडी असतो म्हणजे इंडियन ओशन डायपोल, तो जर धन असेल तर पाऊस चांगला पडतो, तो जर ऋण असेल तर पाऊस कमी पडतो. आणि आनंदाची वार्ता म्हणजे तो धन आहे म्हणजे पॉझिटिव्ह आहे, म्हणजे सगळं काही पॉझिटिव्ह आहे. म्हणजे यावर्षी जून ते सप्टेंबर महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये जोरदार पाऊस होण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करणार नाही. यामुळं कोणतं पीक घ्यायचं, कोणत्या पिकाची लागवड करायची, सोयाबीन, कापूस, तूर, हळद विचार करा, खत बियाणांची खरेदी करा, कामाला लागा. तुमची असणारी अडचण आता जास्त काळ नाही, कारण यावर्षी जून ते सप्टेंबर महिन्यात संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी. तर मित्रांनो भविष्यामध्ये पावसाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.